कैलासवासी श्री जनार्दन शेठ आबा मुरलीधर बाबर यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक सौ मनीषाताई प्रकाश बागल, माजी सभापती, खानापूर पंचायत समिती विटा. श्री प्रकाश बागल, युवा नेते लेंगरे. श्री चंद्रकांत शेठ सी के बागल, साई उद्योग समूह, चेन्नई गार्डी विटा, बागल परिवार लेंगरे.
हो, जनहिताचा ध्यास हा, भाऊंचा आभास हा, हात आहे दादांचा पाठीशी. नेता साऱ्यांचा, वारसा विचारांचा, जोडलेली नाळ साऱ्या जनतेशी.
माझे दैवत युवा सम्राट माननीय श्री सुहास भैया अनिल भाऊ बाबर यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
लढवूया, घडवूया इतिहास आता पुन्हा.
शुभेच्छुक सच्चा कार्यकर्ता संजय कोकिळ, कोकिळ बँगल्स विटा व मतदान बूथ क्रमांक त्रेसष्ट आणि चौसष्ट, गावभाग विटा.
जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा. झुंजार. हो, जनहिताचा ध्यास हा, भाऊंचा आभास हा, हात आहे दादांचा पाठीशी.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय युवा नेते, सांगली जिल्ह्यात सर्वात जास्त मताधिक्याने खानापूर आटपाडी विसापूर सर्कल मतदारसंघाच्या आमदारपदी माननीय सुहास भैया बाबर यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
नेता साऱ्यांचा, वारसा विचारांचा, जोडलेली नाळ साऱ्या जनतेशी. लढवूया, घडवूया इतिहास आता पुन्हा.
शुभेच्छुक युवा नेते सुजय विनोद गोसावी, युवा नेते श्रीधर जाधव व समस्त मित्र परिवार विटा.
जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा.
हो, धमक न्यारी, कामाला भारी, मोठ्या मनाचा तो राजा, माणूस साधा पक्का इरादा, चहूकड गाजा बाजा गाजा बाजा.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय युवा नेते, सांगली जिल्ह्यात सर्वात जास्त मताधिक्याने खानापूर आटपाडी विसापूर सर्कल मतदारसंघाच्या आमदारपदी माननीय सुहास भैया बाबर यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक मे सस्नेह कन्स्ट्रक्शन विटा, जिद्द स्टोन क्रशर देवी खिंडी, हॉटमिक्स प्लांट देवी खिंडी, प्रोप्रायटर माननीय किशोर लक्ष्मण नलावडे.
हटाओ देश बचाओ, ईवीएम हटाओ, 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 देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ।
दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा निकाल हा धक्कादायक लागलेला आहे. आज आम्ही सगळेच अपक्ष आणि वैभवदादा या आपण सगळ्यांनी मिळून आपण ईव्हीएम हटाव. खरं म्हणलं तर आमच्या अपक्षांचा आवाजच दाबून टाकलेला आहे आणि अपक्षांची शंभर टक्के म्हणजे चाळीस टक्क्याच्या पुढची मतं सगळे विजयी उमेदवाराकडेच गेलेली आहेत. म्हणजे आमच्या हक्काच्या गावामध्ये सुद्धा आम्हाला मतदान पडलेलं नाही, हक्काच्या माणसांचे सुद्धा मतदान पडलं नाही असं चित्र दिसतंय. खरं म्हणलं तर हे ईव्हीएम मशीन चुकीच्या पद्धतीनं ऑपरेट करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक झालेला आहे. चांगल्या पार्टीचे दहा वीस मतं टक्के मतं घेतली आणि अपक्षांची शंभर पक्ष एकत्रित येणार नाही असं त्यांना वाटलं, पण आम्ही सगळे एकत्रित येऊ, पुढे असाच लढा आम्ही चांगल्या पद्धतीनं देण्याचा आम्ही प्रयत्न करू. हे जास्त दिवस टिकत नसते. किती जरी काही केलं तरी लोकांना ह्या प्रश्नांची उत्तरं मिळेपर्यंत लोक सुद्धा जागृत झालेले आहेत आणि त्या दृष्टीनं भविष्यामध्ये हे बॅलेट पेपरवरती यावं. जे त्यांना जे काउंटिंगला जे अधिकारी असतात त्यांचं मानधन वाढवावं आणि त्यांना जास्ती वेळ काम करायला संधी द्यावी. तिथं दोन दिवसांना निकाल लागू देत, तीन दिवसांना निकाल लागू देत, पण हा निकाल पारदर्शक होणं आणि लोकशाही वाचली पाहिजे आहे. लोकशाहीत विरोधी पक्ष नसेल तर लोकशाहीला अर्थ नाही आणि अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं जर लोकशाही चालणार असेल तर ही हुकुमशाहीच आहे असं स्पष्टपणानं म्हणावं लागेल. आणि त्या दृष्टीनं हा आमचा हा आजचा लढा आहे आणि आम्ही शेवटपर्यंत असं लढू. आम्ही मध्ये आधी थांबणारी माणसं नाही. आम्ही जनसेवेचं वृत्त कंकण हातामध्ये बांधलेलं आहे, ते शेवटपर्यंत आम्ही निभावू एवढंच ह्या निमित्तानं सांगेन आणि एकत्रित येण्याच्या दृष्टीने सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
दोन हजार चोवीस ला झालेल्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर तुमच्या सर्वांच्या लक्षात असं आलं असेल की सर्व महाराष्ट्रामध्येच ईव्हीएम संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
खानापूरच नाही तर मी संपूर्ण जर तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामध्ये आकड्यामध्ये असणारे तफावत, एखाद्या बूथला जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा जास्त उमेदवारांना मतं मिळालेत. काही ठिकाणी उमेदवारांचे हक्काचे मतदान असताना सुद्धा काही उमेदवारांना त्या बूथवर शून्य शून्य मतदान मिळाले. अशी विदारक आणि धक्कादायक परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेली आहे. ईव्हीएम बद्दल सर्वांच्या मनामध्ये आता इतकी प्रचंड शंका आहे की त्या शंकेच्या हिशोबानं माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला वाटतं की भविष्यात ईव्हीएम जर असेल तर उमेदवारी करायची का नाही, निवडणूक लढवायची का नाही, अशी परिस्थिती आमच्या सगळ्यांच्या वरती येऊन ठेपलेली आहे. हे जर माझं एकट्याचं मत असतं तर ठीक आहे, तर उमेदवार बोलले असं कोणतर म्हणेल, पण माझ्याबरोबर अपक्ष लढलेले आदरणीय या मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्र अण्णा इथं उपस्थित आहेत, भक्तराज काका ठिगळे इथं उपस्थित आहेत, संग्राम माने इथं उपस्थित आहेत. परवा दिवशी संभाजी पाटील यांनी पण आपल्या सगळ्यांना निवेदन दिलं. त्यांनी या सगळ्यांचंच आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ज्या भागामध्ये आम्हाला पोटेन्शियल आहे किंवा ज्या भागामध्ये आम्हाला चांगलं मतदान होतंय त्या भागामध्ये सुद्धा अत्यंत कमी प्रमाणात काही ठिकाणी शून्य मतदान होण्यासारखी परिस्थिती आलेली आहे. एक ट्रेंड जर बघितला तर पहिल्या बूथ पासून ते तीनशे अठ्ठावन्न जेवढे बूथ आहेत एक सलग ट्रेंड त्या उमेदवाराच्या बाबतीत दिसतो. म्हणजे जर माझ्यासारख्या उमेदवाराला एका बूथवर तीनशे मतं मिळत असतील तर शेवटपर्यंत मला तीनशेच मतं मिळत चाललेत, आणि माझ्या विरोधी उमेदवार आहे त्याला जर सातशे मतं मिळत असतील तर शेवटपर्यंत त्याला सातशे मतं मिळत जातात. तर असा कुठला ट्रेंड असू शकतो, अशी काय सुप्त लाट असू शकते किंवा काय, याचा प्रश्न आम्हाला पडतो. या मतदारसंघात आम्ही सगळेच मंडळी गेली दहा वीस वर्ष अण्णांसारखे जवळजवळ तीस पस्तीस वर्ष राजकारणामध्ये सक्रिय असणारी मंडळी, सर्वांच्या सुखदुःखात जाणं, अडीअडचणी सोडवणं, लोकांच्या लोकभावनेप्रमाणे काम करणारी सगळी मंडळी आहेत. असं असताना सुद्धा आज आमच्यासारख्या उमेदवारांच्या वरती इतका मोठं आमचा आमच्यावर संशय येतोय की आमचंच मत आम्हाला पडले की नाही अशी म्हणण्यासारखी परिस्थिती या निमित्ताने. विरोधक म्हणतात लाडकी बहिणीचा परिणाम आहे, आपल्या मतदारसंघात बेचाळीस हजार फक्त लाडकी बहिणीचे फॉर्म काय तर मंजूर आहे या आपल्या खानापूर विधानसभा मतदारसंघात. सरासरी एकाहत्तर बहात्तर टक्के मतदान झालं तर अठ्ठावीस हजार, त्याच्यामध्ये माझ्यासारख्याला तीस टक्के मतदान मिळालं, त्या लाडक्या बहिणीतल्या तीस टक्क्यांनी मला मतदान केलं असलं तर मग विरोधकाला अठ्याहत्तर हजार मतं लीड वाढायची काहीच परिस्थिती नाही ना. मग जर लाडक्या बहिणींच्या मतावरती तुम्ही ईव्हीएमचा घोटाळा जर झाकणार असाल तर ह्याचा जाहीरपणे आम्ही निषेध करतो. आम्ही आमच्या पद्धतीनं लोकशाही मार्गानं <clears throat> ह्याच्या विरोधात आवाज उठवायचा प्रयत्न करतोय. आम्हाला माहिती आहे त्याच्या मर्यादा आहेत, शंभर टक्के मर्यादा आहेत, कारण हा मोठा स्कॅम आहे. हा काही एका खानापूर विधानसभा मतदारसंघात घडलेला नाहीये, तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हा घडलेला आहे. हे स्कॅम आहे, याच्या विरोधात जिकडे तिकडे जन आंदोलन उभा आहे. पण एक तुम्हाला सांगतो, हे जे तुमचं वागणं आहे हे सत्ताधारी लोकांचं, याचा परिणाम फार विदारक आणि वाईट होणार आहे. भविष्य काळामध्ये या देशात लोकशाही शिल्लक राहते की नाही अशी परिस्थिती होईल. चांगले चांगले लोक या राजकारणावर अलिप्त राहतील, नवीन लोक मतदानाला येणार नाहीत. आहे या लोकांनी आता म्हणजे माझ्या मते राजकारण बंद करून टाकावं का परिस्थिती निर्माण होईल. आणि ज्याप्रमाणे श्रीलंका आणि बांगलादेश अराजकता माजली तशी परिस्थिती दोन पाच वर्षात या महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही, किंबहुना देशात आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. त्याचा सगळ्यांनी जाणीवपूर्वक विचार सगळ्यांनी केला पाहिजे. सत्ता येते, सत्ता जाते, जय पराजय हा राजकारणाचा अविभाज्य घटक. योग्य चांगल्या पद्धतीने जर निवडणूक झाली असती त्याच्यात पराभव झाला असता तर आज इथे यायची आम्हाला वेळ सुद्धा आली नसती. पण जे बघितलं त्याच्यातून शंभर टक्के हे सगळं फिक्स झालेलं आहे. काही ठराविक लोकांना निवडून आणण्यासाठी झालेली प्रक्रिया आहे. अगदी म्हणजे न बोलण्यासारखी परिस्थिती या सगळ्यातून आहे. तरी पण न थकता न थांबता अविरत सेवा करण्याचं व्रत जे आम्ही अंगीकारलं ते शंभर टक्के आम्ही पुढे नेऊच नेऊ. पण ईव्हीएम वरती काहीतरी विचार झाला पाहिजे, किंबहुना ईव्हीएम हटवून हे मतदान जे बॅलेट पेपरवरती होतं त्या पद्धतीचं मतदान झालं पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे. आणि ती मागणी नोंदवण्याच्या निमित्तानं आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलंय. तहसीलदारांच्या मर्यादा आहेत, त्यांच्या फक्त पोस्टमनचं काम आहे, पण जन आंदोलन किंबहुना उभा करण्याच्या निमित्तानं नक्की आम्ही कार्यरत राहू असा शब्द या निमित्तानं मी देतोय. माझ्याकडून शंभर टक्के लोकसेवा घडेल, समाजसेवा घडेल. मी अविरत काम करणारा कार्यकर्ता आहे, मला पराजयाची भीती नाही. पण असंच होत राहिलं तर एक दिवस मात्र नक्की माझ्यासारख्याला सुद्धा विचार करायला लागेल अशी परिस्थिती या निमित्तानं होते. या सगळ्याचा मी जाहीर निषेध करतो आणि ईव्हीएम हटवून बॅलेटवरती मतदान झालं पाहिजे अशी आग्रही मागणी नोंदवतो.
या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन हा लढा उभा केलाय, पुढील दिशा काय असेल?
आता आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन आमची मागणी आहे की हे झाले अत्यंत चुकीचं झालंय, आम्ही नंतर एकत्रित बसू. आमची मागणी नोंदवलेली आहे. कायदेशीर प्रक्रिया काय याच्यामध्ये करता येते का, कायद्याच्या माध्यमातून काय करता येते का, याच्यातून चाचपणी करू. पण झालं हे इतकं ड्रास्टिक आहे की त्याच्यामधून अजून आम्हाला सावरलं नाही अशी परिस्थिती आमच्या सगळ्या सगळ्या नेते मंडळींची.